हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग.
तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आम्ही कृष्णाची आणि राधोची रेस लावणार आहे.
हा.
कारण राधो आता आली होती, मग आता राधोची आणि ह्या ह्या आपल्या किसनाची, किसनाच्या गमती जमतीची, राधोची आणि किसनाची आता रेस लावायची मित्रांनो. तर बघू कोण जिंकतय. कोण जिंकतय? तू वय? कासव तू का असं म्हणते? सासा गेला की पुढं तुझ्या, सासा गेला की पुढं. तर चला आता रेस चालू करू. ऋषी, मी तिथं जाऊन थांबतो तिथं कुठतरी आणि तू ह्यांना काउंट द्या. तर मित्रांनो, आता मी इथं त्या खड्ड्यापाशी थांबतो. इथं तेव्हा ते खड्डा आहे, त्या खड्ड्यापर्यंत ह्यांची आपण रेस लावू इथं. हा? ए, रेडी का? आली आली आली. कोण हो का खड्ड्याच्या पुढे यायचंय. ए, राधिका जिंकली, राधिका जिंकली रे. पहिलं जिंकली राधिका. कृष्ण हारला. जायचं नाही माघारी. ए, जायचं नाही. तो हारला, तो हारला. <laughs> कृष्णा, तो हारला, हारला. अरे हारलं ही, हारक ही हारक. राधिका जिंकली. आता राधिकाला भेटणार आहे मित्रांनो गिफ्ट, कारण कृष्णा हरलाय. मग कृष्णाला नाही भेटणार. कृष्णा जा घरात तिला गिफ्ट घ्यायला. ए चल रे, गाडी काढ. राधूला आपण गिफ्ट देऊ. <laughs> तुला पण द्यायचं का? थांब, तुला पण पाहिजे का गिफ्ट? मग आपण आता दुसरी गेम खेळू, दुसरी नाही, दुसरं काहीतरी करू आणि त्याच्यात जिंकला कृष्णा तर मग कृष्णाला पण भेटणार आता. तर कृष्णा, आता दुसरी गेम हा. आता काय करायचं? लंगडी घालत एका पायावर इथून तुम्ही, हा, तुमच्या दोघांची, तुम्ही दोघांनी सोबतच यायचा. मी मामाने सांगितल्यावर तर तुम्ही लंगडी घालत यायचं हितपर, ह्या बारक्या खड्ड्यापर्यंत. हा, ए, काय म्हणताय ती? जायला येत नाही. काय काय?
मी जाऊन जातो.
कदमाने जातो, फास्ट जा की.
हा तर.
हा, हात धर. तसं असतंय, रेस लावायची. तू जिंकला तर तुला गिफ्ट, नाही तर राधिकाला फक्त एकटीला गिफ्ट भेटणार. तो ती बारका खड्डा आहे ना, मी तिथं थांबतो. तिथपर लंगडी घालत जी सगळ्यात आधी येईन ना. गाडी लय लांब आहे. हो, हितपर म्हणतोय की. हो, मी थांबतो हितपर. हो, हितपर. आ ए, त्याला काउंट दे रे, काउंट. आता जर कृष्णा आला तर मग कृष्णाला पण गिफ्ट. ए, तस नाही <laughs> सर. चिडक्या चिडक्या, कृष्णा चिडतोय बाबा. कृष्णा, तू चिडतोय रे बाबा. एका एका पायावर यायचं, लंगडी घालत यायचं एका पायावर, लंगडी घालत यायचं एका पायावर. ये ये ये, अयो अयो, कृष्णा पुढं आला. या की पळतय पळतय. चिडक चिडक. राधिका जिंकली, राधिका जिंकली. तू हारला, तुला नाही गिफ्ट. तर राधिकाला गिफ्ट. राधू, चल, तू हारलाय, हारला. नाही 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 नाही. तर मित्रांनो, कृष्णा हारलाय, हारलाय ती.
तुला पण पाहिजे ना? ए, त्याला एक पाहिजे रे.
हा.
त्याला एक आणि राधिकाला एक. दोन आणलेत ना?
तू तू तिथं हरला, तू पळत आला, तू चिडला, मग राधिकालाच आता भेटणार. तुला का द्यायचं?
बरं, द्यायचं.
तू जिंकलाय का?
द्यायचं म्हणते की तो.
बर, थांब थांब थांब. प्रत्येकाला तीन चान्स भेटतात, तुला पण आता हे तिसरा गेमचा तिसरा चान्स. हा, अजून एक गेम घेऊ, त्याच्यात जर जिंकला तू तरच तुला देणार हा, एवढं लक्षात ठेवू आणि चिडायचं नाही. तर मित्रांनो, आता कृष्णा दोन गेम तर हरलाय, मग आता तिसरी गेम कृष्णाची घ्यायची. कृष्णाला तिसरा चान्स द्यायचा आहे. तर तिसरा आपला गेम असा आहे बघा, इथं राहणार बादली, कृष्णाला तिथं काहीतरी ठराविक अंतरावर उभा करायचा जिथं की, आणि मग कृष्णाला हे बॉल ह्याच्यात टाकाय सांगायचा. जर कृष्णाने टाकला तरच कृष्णा जिंकला, राधोने टाकला तर राधो जिंकली. ए, रेडी का? कोण टाकणार पहिलं? हा, कार? बर बर बर. पहिला चान्स राधोचा. आता कुठं उभं राहायचं? लय लय होतंय लागा, इतकं असतंय तर हो, लय लय होतंय अंतर. थांबा, आपण अंतर बघू किती करायचं. हा, ओके ओके. हे घरातून एक खडू आण रे इथं, आपण नाकू अंतर. जा, घरातून खडू आण. आणला का रे खडू? दाखव. आरती खडू नाही, गोळी आणली तू आजीची उचलून का खडू आहे?
खडूच आहे.
खडूच आहे बाई. बर बर, इथं लाईन आखली. बरं, राहितो उभा, आपण बादलीला थोडीशी महाग वडू.
नाही नाही, आणि की लगेच जाईल लागा थोडं माझी.
नाही लागा, वाज झालं. बारक्या लेकरांना इतकं असतोय. तीन तीन चान्स. हा, तीन चान्स मध्ये जर माग रेषेच्या माग उभा राहायचं. हा, रेडी का राधो तू? तुझ्याकडे तीन चान्स आहे, तर टाक बघू आता आपण जाते का नाही राधोच. टाक की. ए, पहिला चान्स राधोचा गेला. आता राधोकडे राहिलं दोन चान्स. टाक. अरे रे रे रे, राधो दोन चान्स हारली की ग, कस काय? हा हा, बघू बघू, कृष्ण हारतोय का जिंकतोय बघू आपण. ती तर दोन गेमच हारलाय. बघू आता राधोचं काय होतंय. राधोचा लास्ट चान्स. राधो, टाक.
अय्यो.
एक जिंकली एकदा.
कृष्णाचा तीन राऊंड मधलं एक राऊंड राधो जिंकली आणि कृष्णाचा आता बघायचंय कृष्णा की तीन राऊंड मध्ये किती राऊंड जिंकतोय, है ना?
किती जिंकतील?
अरे अरे, ह्याने तर बादलीच पलटी केली, बादलीच पलटी केली ह्यानी. तर कृष्णा एक पण नाही जिंकला. कृष्णाचा एक मॅच गेला, कारण त्याचा ह्यात नाही पडला बरोबर. दुसरा गेला. आता कृष्णाचा पण राहिलाय बघा मित्रांनो, लास्ट चान्स. कृष्णा, तुझा शेवटचा चान्स आहे आता. काय आता नाही गेला तर मग तुला काहीच नाही भेटणार हा, एवढं लक्षात ठेव. काहीच नाही भेटणार आता नाही काही केलं तू तर. हो, गेला <coughs> गेला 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 गेला. कृष्णाला आता काहीच नाही. नाही तुला काय, तू तिन्ही मॅच हारलाय. ती तर दोन राऊंड फक्त हारली ह्या गेमचं, तू तर त्या सगळ्या गेमाच हारलाय, हारला तू. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपला कृष्णा जो आहे तो हारलाय. बघ, मामाने तिथून टाकलं.
मामा हारला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला कृष्णा हरलाय. तर मित्रांनो, आता लई दिवसातनं गेम खेळलं तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आपण भेटू आता पुढच्या गेममध्ये. आणि राधोला आपण गिफ्ट देऊ. चला, आता राधोला आधी गिफ्ट देऊ आणि नंतर मग आपल्या गेमचा ब्लॉगचा एंड करू.
गेले गेले, एक गेलं.
ए चल, तुला गिफ्ट देऊ आपण. ह्या ह्या किसण्याला नाही गिफ्ट द्यायचं, फक्त तुला द्यायचे राधो. चल किसना, तुला नाही गिफ्ट. बघितला, गेम बिम झाली कसं लगेच सगळं टाकून देतय. ए राधो, इधर तुझं गिफ्ट.
काय?
तुला दिसा ना गिफ्ट?
कुठे?
अगं हो की ही कॅमेरा आहे, जा घेऊन धर, धर जा. जरी ब्लॉग बनवत बस, जर जा घेऊन तुझं गिफ्ट.
नको नको.
बॉल इकडे ठेव.
चल, बाय बाय म्हण.
Bye bye.